नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मागील व्हिडिओमध्ये आपण अभिजात भाषा म्हणजे काय आणि मराठी अभिजात भाषा आहे का हे जाणून घेतले. तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आज आपण राजभाषा म्हणजे काय आणि महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे याविषयी जाणून घेऊयात. राजभाषा ही एखादा राज्य किंवा देशाची घोषित भाषा आणि अधिकृत भाषा असते, जी सर्व सरकारी प्रायोजनात वापरली जाते. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे त्रेचाळीसनुसार देवनागरी लिपीत लिहिलेली हिंदी तसेच इंग्रजी या राज्यसंघाच्या कामकाजाच्या भाषा आहेत. केंद्र सरकारतर्फे प्रशासनामध्ये दोन भाषांचा वापर केला जातो. पहिली म्हणजे इंग्रजी भाषा. या भाषेचा वापर ज्या राज्यांची अधिकृत भाषा हिंदी नाही त्यांच्याशी व्यवहार करताना केला जातो. दुसरी भाषा हिंदी. ह्या भाषेचा वापर ज्या राज्यांच्या अधिकृत भाषा हिंदी आहेत त्यांच्याशी व्यवहार करताना केला जातो. तसेच भारतीय संविधानात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या एकवीस भाषांना राजभाषा म्हणून मान्यता मिळाली आहे. संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये एकूण बावीस भारतीय भाषांना हे स्थान प्राप्त झाले आहे. राज्यांच्या विधानसभा बहुमताच्या आधारावर कोणत्याही एका भाषेला किंवा हरकत नसेल तर एकापेक्षा अधिक भाषांना आपल्या राज्याची राजभाषा म्हणून घोषित करू शकतात. दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पासष्टपासून महाराष्ट्र राज्याची राजभाषा देवनागरी लिपीत लिहिलेली मराठी भाषेचा अंगीकार करण्यात आला आहे. महाराष्ट्राचा कारभार ग्रामपातळीपासून मराठीतच चालवण्याचे सरकारचे धोरण आहे. शालेय अभ्यासक्रमात मराठी भाषा प्रथम भाषा म्हणून शिकवली जाते. उच्च शिक्षण अभ्यासक्रमातही अधिकाधिक विषय मराठीतूनच शिकवले जावेत असे धोरण आहे. प्रगत अभ्यासक्रमाची पुस्तके मराठीत नसतात. त्याकरिता महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र विद्यापीठ ग्रंथ निर्मिती मंडळ या नावाची एक निम सरकारी संस्था सुरू केली आहे. त्याद्वारे विविध विषयांतून अभ्यासग्रंथ सुरुवातीच्या काळात मराठीतून प्रकाशित केले गेले. सत्तावीस फेब्रुवारी हा विभा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. पहिल्या विश्व मराठी संमेलनात जागतिक मराठी भाषा दिनाची संकल्पना आकारण्यात आली. मराठी भाषा ही महाराष्ट्र व गोवा या राज्यांची राजभाषा आहे. सध्या इंग्रजीला पर्याय नाही असे अनेकांना वाटत आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांची बेसुमार वाढ होत आहे आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना समाजाकडून अनपेक्षित प्रतिसाद मिळत आहे. अगदी नामवंत शिक्षण संस्थांच्या मराठी माध्यमांच्या शाळांचे वर्ग ओस पडत चाललेले आहेत. दैनंदिन व्यवहारात इंग्रजीचा वाढता वापर आहे. दुकानाच्या पाट्या, जाहिराती, निवेदने, संवाद, संभाषणे, लेखन या सर्व माध्यमांद्वारा इंग्रजीने मराठीवर कसे आक्रमण केले आहे याची जागोजागी आणि क्षणोक्षणी प्रचिती आपल्याला येत आहे. परंतु सर्व महाराष्ट्रातील लोकांनी आपल्या मातृभूमीचा आदर करून तिचा वारसा जपण्याचे कार्य केले तर मराठी भाषा ही आंतरराष्ट्रीय दर्जाची भाषा म्हणून ओळखली जाईल.